महागाव विकासासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न करणार माजी आमदार राजेंद्र नजरधने. महागाव. आज महागाव नगरपंचायतीच्या वतीने मकर संक्रांत या दिवसाच्या औचित्य साधून प्रभाग क्रमांक चौदामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाले. विकास कामाच्या भूमिपूजनास माजी आमदार राजूभाऊ नजरधने यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी बोलताना त्यांनी अत्यंत स्पष्ट व ठाम शब्दात सांगितले की मी कोणत्याही पक्षात असो वा नसो, माजी आमदार या नात्याने माझा प्रशासकीय अनुभव वापरून महागाव शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही व सर्वतोपरी शासन स्तरावर प्रत्येक विकास कामासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. महागाव नगरपंचायतीच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवू, असा विश्वास त्यांनी उपस्थित नागरिकांना दिला. त्यांच्या या वक्तव्यामुळे महागावच्या विकासाबाबत नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. या कार्यक्रमास महागाव शहराचे सहकार महर्षी संभाजीराव नरवाडे यांनी सांगितले, महागाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहू.